नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपले सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज पुन्हा एकदा एक महत्त्वाचा विषय आणि या विषयाची बोर्ड परीक्षा असणार आहे. तर शेवटच्या टप्प्यामध्ये या विषयाच्या संदर्भात पुन्हा एकदा थोडक्यात मार्गदर्शन आपण या ठिकाणी करणार आहोत. विषय आहे इयत्ता 12वी Marathi विषयाच्या संदर्भात प्रश्नपत्रिका कशी सोडवायची आहे आणि त्यामध्ये कोणत्या टिप्स लक्षात ठेवायच्या आहेत. तुम्ही प्रश्नपत्रिकेमध्ये समासात रेषा मारतायत किंवा 1 2 3 रेषा मारतायत तर त्या रेषा कशा असाव्यात. मी सुरुवातीला सांगितलं होतं की समासामध्ये एक रेष आणि शेवटी एक रेष असे दोन रेषामध्ये काम होतील. क्वेश्चन जो लिहिणार आहोत तो क्वेश्चनच्या बाजूला ज्या ठिकाणी चौकोन आहे त्या ठिकाणीच फक्त क्वेश्चनचा क्रमांक लिहायचा आहे. पहिला प्रश्न सोडवायला घेतला तर प्रश्न किंवा क्वेश्चन जिथे लिहिलं आहे त्याच्यासमोर चौकोनात तुम्ही तो नंबर लिहिणार आहात. आता हा पहिला प्रश्न विभाग 1 वरती गद्य भागांवरती आधारित असलेला विभाग आहे. तर विभाग सुरू होतो तर महत्त्वाचा विभागाचा क्रमांक आणि कोणता विभाग आहे ते अशा पद्धतीने मध्यभागी समासाच्या खाली आणि क्वेश्चनच्या अगदी समोर मध्यभागी लिहून जर असा चौकोन केला तर बेस्ट तुमचा प्रेझेंटेशन पेपरचं होईल. तुम्ही आत्तापर्यंत करत असाल तर बेस्ट आहे, नसेल करत तर ही गोष्ट लक्षात ठेवायची आणि अशा पद्धतीने विभागाचा नंबर टाकून प्रश्न सोडवायला सुरुवात करायची. यामध्ये अनेक कृती आहेत. पहिली अकृती दिलेली आहे म्हणून ती पहिल्याच कॉलममध्ये आपण लिहिणार आहोत. त्यामधली पहिला जो प्रश्न आहे तो आपण सोडवायला घेतो. पहिला प्रश्न यामध्ये एक मार्काचे छोटे छोटे प्रश्नांवरती आधारित असतात. तर तिथं य आणि र अशा पद्धतीने क्रमांक टाकून दिलेले असतात, त्याच्या पुढचे उत्तर आपल्याला शोधायचे असतात. असे दोन प्रश्न ह्या पहिल्या प्रश्नात दिसतात. तर ते अशा प्रकारे लिहिण्याचा प्रयत्न करा. य आणि र हे आपण ज्या रेषा मारलेल्या आहेत त्याच्या क्रमांकामध्ये घेऊ नका. तिथं आपल्याला प्रश्नाचा नंबर आणि जो मुख्य प्रश्नातला अ, ब, आ अशा पद्धतीचे जे क्रमांक आहे त्याच्यासाठी वापरायचं आहे. त्यानंतर तुम्ही अशा पद्धतीने रेषाही मारू शकता. त्यानंतर सेकंद दुसरा प्रश्न आहे, पुन्हा थोडक्यात उत्तर एका वाक्यातल्या उत्तरांवरती डिपेंड असलेला असा प्रश्न असतो. काहीतरी घटक देतात, त्याच्या पुढचं आपल्याला कंप्लीट करायचं असतं.
तर ते आपण अशा प्रकारे ह्या ठिकाणी लिहू शकतो. य आणि र दोन गोष्टी कंप्लीट करायच्या. तिसरा यामध्ये प्रश्न स्वमतावरती आधारित असतो. त्यामध्ये तुमचं मत मांडायचं असतं एखाद्या घटकावर विषयी, तर ते दोन पॅरेग्राफ करून तुम्ही मांडू शकता किंवा एक 6-7 ओळीमध्ये करू शकताय तुम्ही. तर अशा पद्धतीने हे एक पेजवरती मला वाटतं पहिला अ प्रश्न तुमचा कंप्लीट होईल. यानंतर नेक्स्ट पुढच्या पेजवरती गेलात तर दुसरा उपप्रश्न आ ह्या ठिकाणी सुरू होईल आणि त्याच्यातले प्रश्न येतील. तिथेही य आणि र असे प्रश्न दिले जातात. दोन प्रश्नांवरती य आणि र प्रश्न असतात, तो अशा प्रकारे लिहायचा. पुन्हा स्वमत आधारित असलेली घटकाची माहिती. तर इथं तुमचं दुसरं पेज कंप्लीट होईल. त्यानंतर तिसरा ई हा उपप्रश्न आहे, त्यामधले पहिला प्रश्न आपण सोडवायला घेतला तर तोही य आणि र यामध्ये डिवाईड केलेला आपल्याला दिसून येतो. त्याची उत्तरं लिहा. दुसरा प्रश्न पुन्हा य आणि रमध्ये त्याचे उत्तर लिहायचे. इथं आपला पहिला प्रश्न कंप्लीट होतो. त्यानंतर अशा पद्धतीने पूर्ण पेजला दोन रेषा मारून हा प्रश्न संपला आहे असं या ठिकाणी दाखवू शकतो आपण. यानंतर ही झाली पहिल्या कृतीमधला भाग. त्यानंतर कृती 2 हा विभाग 2वरती आधारित असलेला पद्य घटकावरती आधारित असलेला कृतीचा भाग आहे. तर आता विभागही नवीन सुरू झाला आहे, तर मी ह्या ठिकाणी विभागाचं नाव टाकले आणि मग प्रश्न सोडवायला घेणार आहे. तर काही विद्यार्थ्यांनी मी पहिल्या कृतीमध्ये जशी माहिती सांगितली तसे पेपर लिहू शकताय. तर काही विद्यार्थी अशा पद्धतीनेही पेपर लिहू शकतात. पहा, अ पहिला प्रश्न त्याच्यातला आणि जो काही य आणि र आपल्याला त्याची उत्तरं शोधायला लागतात, तर त्यांच्यासाठी एक रेष मारून तिसरा कॉलम तुम्ही करून य आणि र अशा पद्धतीने जरी लिहिले तरी देखील चालू शकतात. हे डिपेंड आहे तुमच्यावरती, तुम्हाला कोणता घटक व्यवस्थित तुमच्या हस्ताक्षरात चांगला वाटतो ते पाहून घ्या आणि हे रेषा मारून तुम्हाला काम करायचं आहे. चांगला पेपर दिसणं फार महत्त्वाचं आहे, प्रेझेंटेशन तुमच्या पेपरचं. तर अभिव्यक्ती म्हणजे सेम तशाच पद्धतीचा भाग ह्या ठिकाणी पुन्हा स्वमतासारखा आलेला आहे. हे तीन प्रश्न आपण सोडवले की त्यानंतर हा उपप्रश्न आहे. त्यामध्ये कवितेच्या ओळी दिलेल्या असतात, त्यांचा अर्थ ह्या ठिकाणी लिहायचा आहे. तर आपल्या पुस्तकात जेवढ्या कविता आहेत त्यापैकी कोणत्याही 6 कवितांची माहिती व्यवस्थित घेऊन परीक्षेला जा. 6च प्रश्न कविता व्यवस्थित करा, त्याच्यावरचे प्रश्न सोडवायचे आहेत आपल्याला. तर तुम्हाला हे सगळे प्रश्न सोडवता येतील बा. त्यासाठी 6 कवितांचा अभ्यास परफेक्ट करा.
अशा प्रकारे पहिल्या कृतीसाठी 3 पेज, 3 ते 4 पेज, दुसऱ्या कृतीसाठी अगदी सेम तशाच पद्धतीने 3 ते 4 पेजमध्ये तुमच्या कृती कंप्लीट होतील. एक्स्ट्रा कृती लिहिण्याची गरज नाही आपल्याला आणि फार कमीही उत्तर लिहिण्याची गरज नाही. त्याचा एक विचार करा की किती मार्क आहेत आणि त्यानुसार उत्तर ह्या ठिकाणी लिहायचे. प्रत्येक प्रश्न आणि त्याच्यातले उपप्रश्न आहे तो सगळं मिळून जर पाहिला आपण तर कृती 1 3 ते 4 पेज, कृती 2 3 ते 4 पेजमध्ये बसू शकते. क्वेश्चन जसा आहे त्यावरती डिपेंड आहे. इथं तुम्ही पाहू शकता कशा प्रकारची उत्तरं आपण लिहायची आहेत. यानंतर कृती तिसरी आहे विभाग 3 साहित्य प्रकार कथावरती आधारित असलेली. त्यामध्ये पहिला अ हा जो प्रश्न आहे तो साहित्य प्रकाराची जी माहिती आहे त्या माहितीवरती आधारित असलेला, परिचयावरती आधारित असलेला पॅरेग्राफ असून त्याच्यावरती प्रश्न विचारले जातात य आणि र अशा पद्धतीचे. हा पहिला प्रश्न त्याच्यात कंप्लीट होऊन जातो. यानंतर दुसरा प्रश्न जो आहे तो दुसरा प्रश्न कथेवरती आधारित असलेले प्रश्न डायरेक्ट विचारले जातात 3-3 मार्कासाठी. तर इथं तुम्हाला उत्तर मोठ्या प्रमाणात लिहायला लागतं. स्वभावाचं वर्णन आहे, त्याचे वैशिष्ट्ये आहेत, तर ते बऱ्यापैकी चांगलं उत्तर तुम्हाला 3 मार्कासाठी प्रश्न असल्याने लिहिणं अपेक्षित आहे. त्यानंतर हा सेकंड दुसरा प्रश्न, इथं तुमचा प्रश्न कंप्लीट होऊन जातो. त्यानंतर पुढचा चौथा प्रश्न विभाग 4 वरती आधारित असलेला उपयोजित मराठीचा. त्यामध्ये 2 कृती सोडवायच्या असतात. इथेही आपण पाहिले की 4 घटक आहेत, 4पैकी 2, त्यामध्ये मुलाखत तर सगळ्यांसाठी सोपा प्रश्न आहे, तोच अभ्यासून जा, त्याच्यावरती प्रश्न असणारच आहे. एक प्रश्न तुम्हाला या ठिकाणी सोडवता येईल. आणि दुसरा अहवाल लेखनाचा आहे. तर अहवाल लेखन कशा पद्धतीनं असतं हेही पाहून गेला, त्याचे नमुने पाहून गेलात. त्यावेळेस अहवाल लिहायला सांगतात, बनवायला सांगतात, कधी कधी त्याची माहिती येते, तेही या ठिकाणी विचारात घ्यायचे. त्यानंतर आ उपप्रश्न पुन्हा त्याच घटकांमधल्या याच्यावरती विचारले जातात, तर पुन्हा सेम जे आपण घटक अभ्यासून गेलो त्याचे या ठिकाणी प्रश्न तुम्हाला असतील तर ते तुम्ही सोडू शकता. तर इथले प्रश्न कसे आहे मुद्द्यांच्या आधारे, म्हणजे एक विद्यार्थ्यांनी कमेंट केली होती की सर चौथा प्रश्न जो आहे तो मुद्द्यांच्या आधारे असतो, तर इथं मुद्दे अपेक्षित असतात. बरोबर आहे, मुद्दे जे दिलेत ते त्या मुद्द्यांना क्रमांक न देता फक्त मुद्दा लिहायचा आणि खाली त्याच्याविषयी स्पष्ट करत जायचं. जेवढे मुद्दे दिले होते ते सगळे मुद्दे लिहून त्याच्यातली माहिती लिहिली तरी प्रश्न तुमचा चालणार आहे. तर अशा पद्धतीने हा प्रश्न कंप्लीट करायचा आहे. इथं तुमचं लिखाण मुद्द्यांचं बऱ्यापैकी असावं लागतं. त्यानंतर प्रश्न पाचवा विभाग 5 व्याकरण व लेखनावरती डिपेंड आहे. यामध्ये य र अशा पद्धतीने किंवा पर्याय निवडायला असतात. व्याकरणाचे पार्ट सुरू झालेला आहे, व्याकरणातले हे घटक आहे. तर तुम्ही प्रश्न लिहून त्याखाली जे काही पर्यायातले उत्तर आहेत ते डायरेक्ट अशा पद्धतीने लिहू शकतात. इथं व्याकरणाचा प्रश्न 5 प्रश्न या ठिकाणी असतात आणि यानंतर शेवटचा आपला जो प्रश्न आहे पाचव्यामध्ये निबंध लेखनाचा आहे. तर निबंधाचाही प्रश्न व्यवस्थित निबंध निवडायचा आहे. सुरुवातीला एक महत्त्वाचे पॉईंट विचारात येतात आपण विषय वाचल्यावरती, असे कोणते मुद्दे आहेत तर ते तुम्ही कच्चं पानाच जे बनवलं असेल तर त्यामध्ये मुद्दे पेन्सिलने लिहून विचार करू शकताय की कोणत्या विषयावरती आपले जास्त मुद्दे तयार होतात. मुद्द्यांसाठी एक एक शब्द विचारात घेतला तरी चालेल. ह्या शब्दावरती आपण विश्लेषण करू शकतो, ह्या प्रश्न शब्दावरती विश्लेषण करू शकतो. असे किती शब्द कोणत्या विषयात जास्त तुमचे तयार होतात त्यानुसार तो विषय निवडून निबंध लिहायचा आहे. 2.5 ते 3 पेजपर्यंत तुमचा हा निबंध असावा. तर अशा प्रकारे एकंदरीत तुमची ही प्रश्नपत्रिका सोडवणं गरजेचं आहे. कशी प्रश्नपत्रिका सोडवायची, कशी लिहायची हे सगळं आपण ह्या ठिकाणी विचारात घेतलेलं आहे. त्याचा विचार करून बोर्ड परीक्षेमध्ये व्यवस्थित उत्तरं लिहा आणि चांगले गुण मिळवा. चला आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया आपल्या प्रश्नपत्रिकेतील उत्तरांची चेकिंग करण्यासाठी प्रश्न पेपर संपल्यानंतर त्याच्यावर डिस्कशन करूयात, त्यावेळेस आपण त्याच्यावरती चर्चा करणार आहोत. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.